दापोली फॅमिली माल परिसर हादरला. भटक्या कुत्र्यांचा चिमुकल्यावर थेट हल्ला. दोघींना उपजिल्हा रुग्णालय येथे तत्कालीन दाखल. प्रशासनाला झोपेतून जागं करा. दापोली नगरपंचायत झोपलेली आहे का? नागरिकांचा संताप. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये आज 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास फॅमिली माल परिसरात घडलेली घटना संपूर्ण शहरासाठी धोक्याची घंटा ठरली आहे. भटक्या कुत्र्यांनी दोन निष्पाप चिमुकल्यांवर थेट हल्ला चढवला. त्यांना कुत्र्या चावल्याची माहिती समोर आलेली आहे. रानिया अब्बास खोत, वय वर्ष 14, सिद्रा अमीन नायक, 5 वर्षाची मुलगी आहे. या दोघींच्या शरीरावर कुत्र्यांनी चावा घेतल्याने जखमा झाल्या. नागरिकांनी तत्काळ धाव घेत या मुलींना दापोली उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. सध्या तत्काळ वैद्यकीय उपचार सुरू असून डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार दोन्ही मुलींची प्रकृती नियंत्रणात आहे. हे नेमकं कोणाच्या हलगर्जीपणाचं फलित आहे? दापोली शहरातील कुत्र्यांची वाढती संख्या, प्रशासनाची उदासीनता आणि नगरपंचायतीचा ढिसाळ कारभार यामुळे आज ही दुर्दैवी घटना घडली. स्थानिक नागरिकांचा संताप. दरवर्षी कुत्रे पकडण्यासाठी लाखो रुपये खर्च होतात, पण काम कोण करते? आमच्या मुलांवर हल्ला होतोय आणि नगराध्यक्ष, अधिकारी अजूनही पाठीवर हात ठेवून बसले. मागणी: शहरात तत्काळ कुत्रे पकड मोहीम सुरू करण्यात यावी. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी स्थायी उपाययोजना आणि यंत्रणा उभी करावी. ज्या अधिकारी जबाबदार आहेत त्यांची वाचा तपासणी व कारवाई करावी. दापोलीत मुलांना कुत्र्यांचा धोका असेल तर पालकांनी आता गप्प राहू नये. प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रश्न विचारायलाच हवेत. सुदैवाने दोघी मुली सध्या ठीक आहेत, पण उद्या कुणाच्या मुलीला जीव गमवावा लागेल तर सांगता येत नाही. याकडे संबंधित नगरपंचायत व प्रशासनाने लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सर, दापोलीमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढत आहे आणि भटक्या कुत्र्यांच्या वाढती संख्येमुळे नागरिकांना सुद्धा भीतीचे वातावरण आहे आणि मागील काही दिवसापासून दापोली भटक्या कुत्र्यांमुळे अनेकांना कुत्र्याचा धोका झालेला आहे. काय सांगाल?
आमच्याकडे एक कुत्रा फिसललेला आहे. वारंवार नगरपंचायतला आम्ही कंप्लेंट दिलेली आहे, तरी नगरपंचायत काय लक्ष देत नाही. आता आजच अर्ध्या तासात चार लहान मुलांना कुत्र्यांनी चावला नाही. त्यांना आम्ही घेऊन आता सरकारीमध्ये घेऊन आलोय.
या संदर्भात नगरपंचायत अधिकाऱ्यांना सुद्धा भेट घेतली होती.
हा.
तुम्हाला आश्वासने दिली जातात, त्यावर कारवाई काही केली जात नाही.
काही कारवाई काय करत नाही, फक्त आश्वासन देत आहेत आम्हाला. त्याच्या पुढे काय कारवाई होत नाही.
या संदर्भात तुम्ही अध्यक्ष यांना तक्रार केली होती.
नगराध्यक्षाला आम्ही माझे मोठे भाव आहेत, हे जाऊन भेटून आले होते, तरी त्यांना पण फक्त आश्वासन दिलेलं आहे, कारवाई काय झालेली नाही.
शासनाला काय तुमची विनंती असेल?
शासनाला हेच काय बाई, कुत्र्यावर जरा लक्ष द्यायला पाहिजे. लहान लहान मुलं रस्त्यावर फिरत असतात.
तर दापोलीमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांनी दिवसेंदिवस संख्येची वाढ होत असताना नागरिकांना सुद्धा घराबाहेर पडताना भीतीचे वातावरण झाले आहे. अनेकदा लहान मुलांच्या सुद्धा अंगावर कुत्रे धावत येतात, धावतात, त्यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. या संदर्भात तुम्ही नगरपंचायत त्या संदर्भात निवेदन दिले होते, मात्र संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे.
आम्ही 1.5-2 वर्षापूर्वी नगरपंचायतला गेलो होतो. तिथं ते अध्यक्ष आहेत, त्यांना भेटलो होतो. त्यांना सांगितलं की हे कुत्रे फॅमिली मला बरेच फिसळले आहेत आणि लहान मुलावर ते अटॅक करतात. तरी अजूनपर्यंत त्यांनी ते आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही त्याला इंजेक्शन देऊ, त्याला काय करू शकत नाही. ते असं म्हणाले, कुत्र्याला आम्ही मारणार नाही. इथं पण माणसं मरते ते चालते, पण कुत्रा मेलायला पाहिजे. आणि सरकारला असं झालं, लहान लहान मुली, 4 वर्षाची लहान मुली आहेत, तिला कुत्रा चावलाय.
वारंवार हे होणारे हल्ले अतिशय म्हणजे परिसरात सुद्धा भीतीचे वातावरण आणि खास करून महिलांनी घराच्या बाहेर पडताना त्यांना सुद्धा या कुत्र्यांपासून भीती आहे.
महिला सुद्धा, लहान मुलं सुद्धा घरातून बाहेर स्कूलला जातात, क्लासेसला जातात आणि तेव्हा कुत्रे अटॅक करतात. तर ह्याचा सरकारने काहीतरी घ्यावं, काहीतरी करावं ह्याचा विलाज त्या कुत्र्यांचा.
या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी.
तर काहीतरी केलं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे त्या लोकांनी.
प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
की कुत्र्यांपासून मुलांना बस सेफ करावं, दुसरं काय नाही. काय मुलं स्कूलला जायला आणि क्लासेसला जायला भितात.
या घटनेची माहितीच मिळताच आम्ही या संदर्भात दापोली नगराध्यक्ष कृपाताई घाग यांच्याशी थेट संपर्क साधला. आता जाणून घेऊया या घटनासंदर्भात त्यांच्या काय प्रतिक्रिया.
हॅलो.
मॅडम नमस्कार, पत्रकार बोलतोय सुदेश तांबे.
हां, नमस्कार, बोला.
हॉस्पिटलमध्ये मागील काही दिवसापासून दापोलीमध्ये कुत्रे पिसाळले.
हो, आत्ताच बातमी मला एकाने दिली, जस्ट आता तुमचा फोन यायच्या थोडा वेळ आधी.
हां हां.
हां हां हां, तेच आपण आता नगरपंचायत कर्मचाऱ्यांना तिथे पाठवतोय.
हम्म, हम्म.
हां हां, तो जो पिसाळलेला कुत्रा आहे त्याला आपण हे करूया, आपण बंदिस्त करून त्याला हे करूया, जो टांगर गल्लीमध्ये.
इथे कसं आहे आता 4 जणांना तो चावलाय आणि हे बोलतात आम्ही नगरपंचायतला अगोदर निवेदन पण दिले होते, लक्ष घालत नाही अधिकारी काय नाही.
हां. नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे, त्यांना काय करणार आपण सांगा, कुत्र्यांना आपण काय करणार?
हां
प्राणी प्रेमी आहेत ना ते, आपल्याला त्यांना डॅमेज करून देत नाही, असा आहे विषय.
हां हां
हां, मग त्यामुळे आपण त्याच्यावरती काय करणार जास्तीत जास्त, जेव्हा जास्त धोकादायक जे वाटतात ना तेव्हा ते आपण त्यांना पकडणार, हाच विषय आहे.
हां.
आता आपण लगेच ते नगरपंचायतला कळवलं, त्या टांगर गल्लीतल्या कुत्र्यांना आपण लगेच पकडण्यासाठी पाठवलेत माणसं तिथे.
नसबंदी तरी करून टाका, विषय संपला विषय.
नसबंदी करून आपण मागे एकदा केलं होतं, आता पुन्हा एकदा आपण ती हे आणतोच आहे नसबंदीचं. हां, ते मागचं मला वाटतं तेवढा विषय सक्सेस नाही झाला तो नसबंदीचा. आणि ते काय होतं म्हणजे नसबंदी झाल्यानंतर ते कुत्रे जास्त हे होतात, म्हणजे कसं तब्येतीने वगैरे असे होतात ते, असा विषय असतो. तरी पण आपण पुन्हा एकदा ते करून कितपत सक्सेस होतं काय ते बघूया. आता एक ह्या जनरलला वगैरे तो विषय घेणार होता मी ह्याचा नसबंदीचा. हां, नक्की नक्की.
चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल चालेल, हो.
मैडम, दापोली में ज़्यादा करके कुत्तों से बहुत नागरिक को तकलीफ हो रही है. बार बार कुत्ते के आने की वजह से आजकल छोटे बच्चे हैं जो घर से बाहर निकलने के लिए बहुत दिक्कत होती है. आज कुत्तों ने हमला किया, क्या बताएंगे?
मैं ट्यूशन से आ रही थी तब मैं सीधा चल रही थी और डायरेक्ट उसने आके अटैक किया. और हर कोई डरता है घर से बाहर निकलने के लिए क्योंकि कुत्तों के वजह से. और स्कूल एक्शन लेना चाहिए इसके लिए. छोटे बच्चे को भी काटा है, उसको बैक साइड काटा है, मेरे को हाथ पे काटा है उनको और उनको भी काटा है.
गवर्नमेंट से आपकी क्या शिकायत है, क्या करना चाहिए? बार बार कुत्तों के हमले हो रहे हैं तो क्या करना चाहिए?
एक्शन लेना चाहिए उनको, जो कुत्ते लोग उनको मारना चाहिए.
एक तरफ सरकार नसबंदी का करे कुत्तों का, तो दूसरी जगह कुत्ते का दहशत दिन ब दिन बढ़ता जा रहा है, क्या होना चाहिए?
मारना चाहिए उन लोग, जो भी है उन लोग को मारना चाहिए. ऐसे कुत्ते रहना नहीं चाहिए.
इधर का जो नगर पंचायत है दापोली का नगर पंचायत को भी आपने शिकायत की थी, लेकिन नगर पंचायत के जितने अधिकारी हैं उन्होंने उसका ध्यान नहीं दिया. आपकी क्या रहते हैं संबंधित जो इधर अधिकारी, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
कार्रवाई होनी चाहिए.